चौका घाटातील हा निसर्गरम्य असा परिसर आणि आमचे सहकारी हे समोर समोर चाललेले आहेत. वाघ सर आहेत हे पहा, त्याच्यानंतर शिंदे सर आहेत, त्यांच्या पुढे जाधव सर, तबडे सर. अगदी कोकणात आल्यासारखा फील होतो या ठिकाणी.
छान.
इकडे पहा सर्वजण, हे पहा.
बघा इकडे आमचे ते काय सर, फोटो बी घेत जा.
बेस्ट.
बरोबर. ओके, आ जाओ.
युवराज झाड.
फोटो सेशन सुरू आहे इकडे. ते जाळीमध्ये वाघ शिरला, बिबट्या यायचा पाठीमागून.
चालतंय. बरं बरं, चालतंय, ठीक आहे. ए, जंगलात. ठीक आहे, बाय बाय.
हे भारी आहे ना?
कुठून जाऊ? फोटो लागेल ना त्याला? थांबा.
सगळं रेकॉर्ड होतंय बरं का.
सर,
हे बघा तिकडे गाडीवर कोण बसलंय.
पोच सांगा, पोच माहित नाहीत आपल्याला अजून.
ती घ्या सर, तुम्ही सारळ्यामध्ये घेतली ती बघा 5-6 वर्षापूर्वी.
अरे ती पोच सगळ्यांची राव. लय भारी आहे ती पोच.
<laughs>
घ्या फोटो घ्या आपले. मोबाईल आहे, कोणता मोबाईल आहे? घ्या फोटो घ्या. द्या कॅमेरा मोबाईल द्या. अरे का हो? अरे इथे पोर लोक फोटो काढायला तुम्ही खुशाल उभे राहिले यार. ठेवा गाडी तिथंच, बंद करा तिथं गाडी.
झोपून घ्या सर इथं थोडं.
हे मध्ये आले ना मागचं मोरेचं.
अरे मागं आलो आम्ही.